नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
अ, नमस्कार मित्रांनो, आजचं अ, म- देवरुखचं जे मैदान होतं ते रत्नसिंधू महाराष्ट्र कोकण केसरी हे मैदान आजचं पार पडलेलं आणि ह्या कोकण केसरी ओपनचं मैदानमध्ये पहिल्या क्रमांकाचा जो मानकरी ठरला आहे तो आपल्यासमोर अ, नाव काय म्हटलं बैलाचं?
अजित शेठ साळवी कापसाळ चिपळूण यांचा राम.
अ, राम हा बैल हा एक एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. अ, दादा काय सांगाल की आज गाडी अ, कशी पळाली ब- घाटाला?
गाडी तिन्ही फेरे चांगली पळाली.
अच्छा.
बैल आम्ही आमच्या ड्रायव्हरनी बैल घातलेला शिराळ्यातला माळ्या म्हणून, महाराष्ट्र केसरी बैल आहे.
अ, ड्रायव्हरांचं काय नाव म्हटलं?
हम्म. भैया ड्रायव्हर बांबडे, महाराष्ट्र केसरी भैया ड्रायव्हर बांबडे.
तर सुप्रसिद्ध ड्रायव्हर आहेत.
हो, सुप्रसिद्ध ड्रायव्हर आहे.
दादा काय सांगाल की ग- म- गटाला, सेमीला आणि फायनलला गाडी कशी पळाली?
तिन्ही फेर गाडी चांगलीच पळाली.
तिन्ही फेरे निर्विरोध वर्चस्व, सुट्टा निकाल. हम्म.
अ, याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिली होती?
हो, आमचा बैल कायम गुलाल. वरती आमचा पिस्तूल म्हणजे लोट्यात कोकण केसरी झाली तिथे एक नंबरचा त्यांनीच पळवलाय.
कायम गुलाला आहे,
हम्म. ते आमची दोन्ही बैल राम आणि पिस्तूल.
भैयानीच पळवलं होतं.
हम्म.
अ, याच्याबरोबर जो बैल पळाला अ, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. मळा अं, शिराळ्यातला बैल आहे, महाराष्ट्र केसरी बैल, चांगला बैल पळतो. हम्म.
हा हा कुठल्या खांदी पळतो?
बैल आपला दोन्ही खांदे बाहेर पळतो.
दोन्ही खांदी पळतो.
हम्म.
दोन्ही बैल अतिशय चांगली पळाली.
गणेश सावंत आणि त्यांच्याकडे बैल सांभाळायला असं आपले पिस्तूल गणेश आणि राम दोन्ही पण.
अ- अच्छा. अ, नमस्कार मित्रांनो, अजून एक अ, गुलाल पात्र बैल आपण बघ पाहत आहात. अ, आजचं एक ओपनचं मैदान पार पडलं, त्याच्यामध्ये दोन नंबरचा मानकरी जो ठरला तो आपण अ, नंदी माझ्या मागच्या साईडला तुम्ही पाहत आहात. दादा नमस्कार, अ, नाव सांगायचं आपलं?
नमस्कार, बोला. राम दशरथ राजे शिर्के.
अ, कुठून आलात आपण?
मी चिपळूण.
चिपळूण म्हटलं.
हां,
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
ह्या बैलाचं माणिक आणि ह्या बैलाचं शंभू.
माणिक आणि शंभू.
हां,
माणिक आणि शंभूचं कसं कसं नियोजन करण्यात आलं होतं? ह्या मैदानासाठी खास नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन
निवंतचा बादशाह म्हणजे समोर लावून अतुल माने डॉक्टर त्यातला
अच्छा,
ह्या ह्या गाडीचं नियोजन काल झालं होतं.
काल केलं होतं.
काल दुपारी झालं.
अच्छा, काय सांगाल गाडी आज गटाला कशी पळाली?
गाडी गटाला चांगली पळाली,
सेमीला?
सीमेला मस्त गाडी पळाली.
अं, माणिक आणि अं, शंभू ना, याच्या आधी अं, कधी गुलालामध्ये राहिली होती गाडी?
शंभू राहिली होती की
भाई कोकणात आम्ही ठेवलं होतं की दोन दोन दोनदा तीनदा गोलाल झाला आहे.
मुंडीला एक नंबर झाला होता, परत दोन नंबर झाला.
माणिक शंभूचा झाला होता.
अच्छा, ओके. सेमी कितव्या गटामध्ये पळाली गाडी?
सेमी आता सहाव्यात पळाली,
सहाव्या गटात.
सहाव्यात पळाली,
दोन नंबर गटामध्ये पण एक चांगली गाडी पळाली अं, गावठी बैल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ती बी गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली गावठी बैल.
ओपनचं एवढं मोठं मैदान असून गावठी बैल धाडस होतं.
हो, ओपनचं एवढं मोठं मैदान चांगली पळाली ती गाडी. खरं खाली खेळत पळायला पाहिजे, चिपळूणमध्ये पळायला पाहिजे.
बरोबर.
तिथं गावठी गटात ती गाडी प्रत्येक म्हणजे मै- मैदानात एक नंबर करेल.
मैदानात एक नंबर झाली तिथं ती.
अं, बैलांबद्दल थोडासा काय इतिहास सांगा बैलांबद्दल या.
तर बैलांबद्दल ते सांगायचं म्हटलं तर बैल हे आत्ता आपण विकत घेतले आहेत, एक आठ नऊ महिने झाले असतील. तो साडेपाच लाख रुपयाला शंभू घेतला आपण.
अच्छा, आणि हा
आणि हा माणिक आहे, हा पण साडेसात लाख रुपयाचाच आहे.
अ, ही बैल इथंच असतात की अ, दुसरं कोणाकडे जपा हे?
ना ना बैल मैदानाला खाली असते चेटबशी आणि
अच्छा,
कोकणात असतात सर, ह्यांच्यात असतात
सांभाळायला वर असतात कराडमध्ये, कासार शिंबे गाव आहे
करा.
कासा शिंब्यात तिथे.
तिथं.
वरच्या मैदानामध्ये वग- पळतात ही बैल, त्यावेळी पण गुलालमध्ये पात्र राहतात.
हो, पळतात राहतात वरच्या मैदानात. हो हो,
अ, तर तुम्हाला अ, अभिनंदन तुमचं, ह्या मोठ्या मैदानामध्ये तुम्ही अ, दोन नंबरचा गुलालमध्ये पात्र राहिला.
Thank you, thank you.
Thank you.
अ, नमस्कार मित्रांनो, अजून एक अ, गुलाल पात्र बैल आपल्यासमोर आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, किती क्रमांकावर गाडी राहिली?
पाच नंबरला.
पाच नंबर आला.
हां.
आपलं नाव सांगायचं.
साहिल चाळके.
साहिल चगे. अ, गावाचं नाव सांगायचं.
लोटे.
लोटे. बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. सोन्या आज कोणाबरोबर पळाला?
सोन्याला पायरा मल्हार म्हणून केला होता.
अच्छा, आज कसं काय नियोजन क- करण्यात आलं होतं मल्हार बरोबर?
नियोजन अगोदर दहा दिवसापूर्वी अगोदर झालं होतं. आमच्या ड्रायव्हरनेच केलं होतं नियोजन.
अच्छा, आज ग- गाडीवर ड्रायव्हर कोण होतं?
भैया ड्रायव्हर बांबवडेकर.
भैया ड्रायव्हर बांबोडेकर, चांगले सुप्रसिद्ध ड्रायव्हर आहेत ते.
होय.
सेमीला त्यांनी गाडी मारली, फायनलला त्या दुसऱ्या गाडीवर होते, एक नंबर गाडीवर ते होते.
दुसऱ्याकडून. होय.
काय सांगाल, आज गाडी कशी पळाली अं, गटाला?
गट सेमी तर चांगलाच पळाला. आमची इच्छा होती की फायनलची चिठ्ठी मधून लागल्यावर आम्ही एक नंबरच करणार होतो, पण आमची फायनल चिठ्ठी पब्लिककडून लागली. पब्लिककडून लागला थोडा बैल कमीच पळतो.
अच्छा, अं, हा जे आजचं जे मैदान पार पडलं, मैदानाबद्दल काय सांगाल, कसं होतं मैदान?
मैदान खूप चांगलं होतं, पल्ला वगैरे चांगलं होतं, नियोजन सगळं चांगलं होतं.
मैदान एकदम पूर्ण पारदर्शक प- पद्धतीने प- पार पडलं.
होय, चांगलं होतं.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, अजून एक अ, गुलालपात्र बैल आपल्यासमोर आहे. अ, सुप्रसिद्ध ड्रायव्हर भैया ड्रायव्हर बांबोडेकर आपल्या बरोबर आहेत. आत्ताच त्यांनी एक नंबरची गाडी जी मारली ते अ, स्वतः ड्रायव्हर त्यांनी हा देखील अ, बैलीचा आहे. अ, दादा नमस्कार. अ, बैलाचं नाव सांगायचं या.
नमस्कार. मल्हार.
मल्हार.
हा, मल्हार पळाला लोट्यातल्या सोन्याबरोबर पन्नास पन्नास सचिन शेट चाळकेच्या.
मल्हार आज कोणाबरोबर पळाला? काय सांगाल, आज गाडी कशी पळाली गटाला, सेमीला?
गटची मी आणली फायनलला शिराळे ड्रायव्हरने आणायला सांगितले. गटची मी गाडी चांगलीच पळाली, फायनल पण गाडी चांगलीच पळाली.
अ, ह्याच्याबरोबर कोण होतं म्हटलं?
सोन्या होता पन्नास पन्नास.
सोन्या. सोन्या आणि ह्याच्या दोघांचं ताळमेळ कसं राहिलं?
गाडी चांगली पळाली, गाडीत काय हे झालं नाही, गाडी चांगली पळाली.
चांगलीच पळाली. अ, सेमी दोन जे पळाली दोन नंबरमध्ये. अ, अ, नमस्कार मित्रांनो, अ, आत्ता आपण आलेलो आहोत अ, नुकतंच आत्ता जे मैदान पार पडलं देवरुखमध्ये, अ, अ, ओपनचं मैदान पार पडलं, त्याच्यामध्ये एक अ, गुलाल पात्र जो बैल राहिला, अ, ते म्हणजे आपले आपले सुप्रसिद्ध ब बैलगाडी मालक अ, योगेश मोहिते यांचा बैल अ, गुलाल पात्र राहिलेला आहे.
पहिल्या सेमीत ही गाडी लागली.
तर आपल्याबरोबर अ, योगेश बी आहेत आणि ड्रायव्हर आहेत आणि त्यांचे जे बैल हा ज्यांच्याकडे असतो ते देखील आपल्याबरोबर उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
आपला बैलाचं नाव सर्जा.
सर्जा. अ, ब सर्जाची एक छोटीशी अ, इतिहास सांगी, बैल स- बैल बैल कुठं असतो काय?
कोकणाचा बैल माझ्याकडे असतो खडपोलीत आणि घाटावर अ, पाटणात असतो बैल.
हं. आणि आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
आजचं नियोजन माझ्या भावाने केलेलं, त्याचा मित्राचा बैल होता तो, अ, मुंगळा म्हणून बैल होता.
मुंगळा.
हा, तो म मुळशीतनं आला होता इकडं आपल्या इकडं.
अच्छा.
त्याचं पण पहिलंच मैदान इकडचं आपल्या कोकणातलं.
हं.
तर मित्राचा मित्र होता म्हणून त्यांनी नियोजन लावलेलं होतं आम्ही.
हं, आज बरेच दिवसांनी म्हणजे गुलालात आपला बैल राहिला, तर कसं वाटतं आज तुम्हाला?
हो. आज एकदम आ, एकदम मस्त वाटतंय. फायनल सेमीसाठी जेव्हा आपण गेलो तेव्हा एकदम धाकधूक धाकधूक वाटत होती. फायनलमध्ये आज बोललो गुलाल राहणार, तेव्हा मग डोळ्यातनं पाणीच यायला लागलं, कारण दीड वर्षानंतर परत आपल्या बैलाला गुलाल भेटतोय पहिलाच.
जवळपास दीड वर्ष झालं की गुलालात बैल नव्हता.
हो हो,
दीड वर्षानंतर ह्या ह्या वर्षी पहिल्यांदाच गुलालात राहिलेला आहे.
पहिलाच गुलाल आहे.
चांगली गोष्ट आहे. हा कुठल्या खांदी बोलतो?
हा उजव्या खांदे पळतो.
आज कोण होतं गाडीवर? ड्रायव्हर कोण होतं?
शंभू.
ड्रायव्हर काय सांगाल, आज गाडी गटाला कशी पळाली?
गाडी चांगली पडली, गाडीच नाही काय.
सेमीला कशी पळाली?
गाडी काही गटून गटाला गटून पडला मग गाडीचा काय अंदाज आलेला, सीमेला काय कोणाचं भ्या नव्हतं कोणी लागली.
अ, नेमकी फायनलमध्ये असं काय झालं की ब- बैल आपला सहा नंबरला?
फायनलला गाडी बाहेरून लागली आणि सगळी माणसं तासात येऊन उभं राहिले ना पुढे, बैलाला तास दिसत नव्हतं पळताना.
अच्छा, ह्याच्याबरोबर जो बैल पळाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो बैल चांगलाच पळतोय.
तो आता क- कुठं गेलाय? कुठं असतो तो बैल?
तर कामतेत आहे आपल्या इथं.
तो कामतीत काम मुंगळा.
काम त्याचं नाव काय म्हटलं?
मुंगळा.
तो कुठल्या खांदी पळतो?
डावा खांदा उजवी.
आणि हा योगेश शेठ, तुम्ही काय सांगाल, आज दीड वर्षानंतर तुमचा बैल गुलालामध्ये राहिलेला आहे, आज नेमकी तुम्हाला कसं वाटतं आज?
आज खूप आनंद होत आहे. ॲक्च्युली आज आनंद होण्याचं कारण म्हणजे प्रेम ही मुलं आहेत सहकारी आणि महत्त्वाचा शंभू, यांच्यामुळे आज गाडी गुलालात आहे.
सुट्टी मेकर तुमच्याबरोबर दिसत नाहीत, पहिले भरपूर दिसत होते. शुभम मोहिते आपल्याबरोबर सुट्टी मोहिते सुट्टी मेकर दिसत नाही, काय सांगाल आपण?
काय नाही, चांगलं वाटतंय आज. खूप खूप आ- आज चांगला आनंद पण वाटतोय. बल ब- ब- बऱ्याच ह्याच्यानंतर आज चांगला राहिलाय गुलालामध्ये, खूप खूप आनंद वाटतोय.
तर हा होता अ, योगेश मोहिते यांचा बैल. आज आत्ता जे मैदान पार पडलं त्याच्यामध्ये सहा नंबरचा मानकरी राहिलेला आहे आणि दीड वर्षानंतर गु- म- बैल गुलालमध्ये पात्र राहिलेला आहे आणि ह्या वर्षीचा पहिलाच गुलाल घेतलेला आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं.